आदिवासी कवी Mohan Barku जानकीबाई गुहे कविता सादर करीत आहेत. मी तुला, मी तुला, तू मला खूप आवडायचीस, माझ्या तुझ्याच मन रमायचं, तुला मी पाहायचो, तू मला पाहायचीस, पण मी कधीच तुला स्पष्ट काही बोलू शकलो नाही, स्पष्ट काही विचारू शकलो नाही. मी तुला I love you म्हणू शकलो नाही. कारण एकच, तुम्ही सुधारलेले, चेहऱ्याने सुंदर, रूपाने छान, जात ही उच्चवर्णीय, आम्ही मागासलेले. तू मला आवडायचीस, मला विचारावंसं वाटायचं. मी तुम्हाला कधीही विचारलं नाही, मी माझ्या मनात तुम्हाला कधीही सांगितलं नाही, कारण तुमच्या आमच्यामध्ये आपली जात, माझी जात आडवी आली, माझी जमात आडवी आली. आम्ही गरीब, आम्ही कमजोर, फक्त परिस्थितीने, दिलाने नाही, प्रेमाने नाही. आम्हाला खूप वाटलं तुमच्याशी मनसोक्त बोलावं, आम्ही बोललो नाही. कारण एकच, मध्ये जात आडवी आली, मध्ये जमात आडवी आली. तुम्ही मला आवडलात, मी तुम्हाला आवडलो असेन नसेन, पण माझ्या मनात आलं होतं तुम्हाला कधीतरी विचारावं, प्रेमाने हितगुज करावं, तुम्हालाही प्रेमाने जिंकावं. कारण आमचा चेहरा जन्मापासून वेगळाच. ज्या समाजात जन्मलो तो समाज आदिवासी, आणि आदिवासीची घृणा तुम्हाला कायम, जरी तुमच्या मनात असेल प्रेम, असेल माया, असेल आदर, पण मीच तुमच्या समोर व्यक्त करू शकलो नाही, कारण मध्ये जात आडवी आली, मध्ये जमात आडवी आली. का कुणास ठाऊक, ज्या आदिवासी समाजात मी जन्म घेतला, त्या समाजाला की शाप आहे की वरदान आहे, पण आदिवासीचं जीव आदिवासीचे मन प्रेम करावं तर भिल्लासारखे बाणावर हे टोचलेले, प्रेम करून संपले तरी जिवंत राहिलेले असेच आदिवासी भिल्लांचे प्रेम, असेच आदिवासींचे प्रेम. पण तुमच्यात माझ्यात माझी जात आडवी आली, माझी जमात आडवी आली. आजही वाटतं की तुमच्याशी येऊन बोलावं, मनमुक्त मनसोक्त बोलावं, मन मोकळं करावं आणि अजून काहीतरी सांगावं. तुम्ही मला खूप आवडता, मनापासून आवडता, पण खूप वर्ष झाली पण मी तुमच्यासमोर मन व्यक्त केलं नाही, माझ्या मनातल्या काही गोष्टी तुम्हाला सांगितल्या नाही. तुमच्याकडे पाहत राहणं, तुमच्याशी बोललो नाही तरी बोलल्यासारखं वाटणं, हे असंच राहिलं, हे असंच राहिलं. मी कधी तुम्हाला बोललो नाही, पण मला खूप वाटायचं की तुमच्या बरोबर बोलावं, तुमच्यासमोर माझ्या भावना व्यक्त कराव्या, पण ह्या भावना मी व्यक्त करू शकलो नाही, कारण मध्ये जमात व्यक्त आडवी आली, मध्ये माझी जात आडवी आली. जात नाही ती जात, प्रेमाला कुठली असते जात. झालं एकदा प्रेम की ती मधल्या जाती जमातीची शृंखला संपून जाते. पण खूप वर्ष गेली, खूप वर्ष झाली, मी तुम्हाला पाहतोय, तुला मी पाहतोय, तुला मी चाहतोय, तू मला पाहतेस, मी तुला पाहतोय. पण आजही तसं बोलण्याची, I love you म्हटण्याची कधीच डेअरिंग झाली नाही, कारण तुमच्यात आमच्यामध्ये, तुझ्या माझ्यामध्ये माझी जात आडवी आली, माझी जमात आडवी आली. जोहार, जिंदाबाद, जय आदिवासी.